गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
Gunheshodh News Network विशेष रिपोर्ट. पेल्हार, पालघर जिल्हा. पेल्हारमध्ये अंमली पदार्थाचा कारखाना उद्ध्वस्त, तब्बल 13 कोटींचा एमडी जप्त, पोलिसांची मोठी कारवाई. नमस्कार, मी आहे मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Gunheshodh News Network. Palghar जिल्ह्यातील पेल्हार परिसरात पोलिसांनी अंमली पदार्थ तयार करणाऱ्या मोठ्या टोळीवर धडक कारवाई केली आहे. या छाप्यात तब्बल 13 कोटी 44 लाख रुपयांचा एमडी, मेफेड्रॉन आणि त्याच्या निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल आणि उपकरणं जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई परिमंडळ 6च्या पोलिसांनी केली आहे. गुप्त माहितीसाठी आधारे पोलिसांनी ही कारवाई केली. हा अंमली पदार्थ तयार करणाऱ्या कारखाना नालासोपारा पूर्व पेल्हारमधील रशीद कंपाऊंड, खैरपाडा, भावखळ परिसरात चालवला जात होता. तेथून मिळालेला माल 6665 किलो एमडी, कच्चा माल व उत्पादनासाठी लागणारी उपकरणे, एकूण किंमत 13,44,53,700 रुपये इतकी. 5 ऑक्टोबर 2025 रोजी टिळक नगर पोलिसांना माहिती मिळाली की एक इसम एमडी विक्रीसाठी येणार आहे. पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडलं आणि त्याच्याकडून 57.84 ग्रॅम एमडी मिळाला. या प्रकरणी टिळक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 462/2025, कलम 8 क सह 22 NDPS कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला. या आरोपीच्या चौकशीतून पुढे आणखी 4 जणांना मुंबई आणि मीरा रोड परिसरातून अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरूनच पेल्हारमधील या अंमली पदार्थ निर्मिती केंद्रावर छापा टाकण्यात आला. अटक आरोपींचे नावे: सोहेल अब्दुल रौफ खान, 36, घाटकोपर पश्चिम; मेहताब शेर अली खान, 29, गोवंडी; इक्बाल बिलाल शेख, 33, गोवंडी; मोहसिन कय्यूम सय्यद, 40, गोवंडी; आयुब अली आबुबकर सिद्दीकी, 23, पनवेल, रायगड. ही कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त देवेन भारती, सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील, उपायुक्त समी शेख यांच्या मार्गदर्शनाखाली, तर सहाय्यक पोलीस उपायुक्त आबुराव सोनावणे, प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती मनीषा कुलकर्णी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कारवाईत उल्लेखनीय भूमिका बजावली आहे. सध्या तपास सुरू असून या टोळीमागे अजून मोठं नेटवर्क कार्यरत असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. राज्यातील अंमली पदार्थाविरोधी मोहिमेला या कारवाईनंतर अधिक गती मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. प्रश्न तुमच्यासाठी, अशा अंमली पदार्थाच्या विरोधात आणखी कोणती कठोर पावलं सरकारने उचलायला हवीत? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे मीनाक्षी घोडके, पाहत राहा Gunheshodh News Network. धन्यवाद.